नमस्कार मंडळी, मी कोकणी व्लॉगर स्वागत करते माझ्या मिनी व्लॉगात. तर मंडळीनं मस्तपैकी आजोबांनी कणकवलीसून मस्का पाव आणल्यानंतर चाय बरोबर मस्का पाव खाल्लं आणि चाललंय आज बाहेर फिराक. तर म्हणजे बाहेर पडल्याबरोबर ही बसली सोनटक्क्याची फुला, तर मस्त वाटत होती फुला. तर पुढे चाललंय. तर मंडळीनू आता चाललंय जुन्या घराकडे. तर म्हणजे आज आता जुन्या घराकडे काय, तर मंडळीनू कोकणात आता भात लावणी वगैरे झाली, तर आता नडणी चालू झालेली आहे. तर आई सकाळपासून नडणी करीत होती. तर आता जरा संध्याकाळचं कॉलेजात जायचं नाही, सकाळचा योग गवत नाही. तर आता संध्याकाळचं चाललं आहे जुन्या घराकडे, नडणी कशी चालू आहे ती बघूसाठी. तर चला जाऊया जुन्या घराकडे. असा कळकळणं पाणी बघित बघित चाललंय जुन्या घराकडे. तर मंडळीनू चलत चलत इले आणि फायनली जुन्या घराच्या थंय पोचलंय. आता खालच्या साईडची कोपऱ्यात जाऊया, तर बघूया कशी चालली आहे नडणी. तर खाली गेल्याबरोबर बघतोय तर आई आणि वाडीतलेच काकी होते, तर त्यांचा नडणीचा काम चालू होता. तर सकाळपासून बऱ्यापैकी त्यांनी नडणीचा काम केले नव्हता. तर तसंच जास्त वेळ काय थांबाक नाही. तर पाठातला पाणी मस्तपैकी बघलंय आणि चाललंय घराक. तर घरात चालल्यावर आई म्हणता की रिकामी कसं अशी, तर हातात न दिल्यान थर्मासाचं चाय वगैरे पिल्ल्याचो आणि तसंच मी चाललंय घराकडे. टोकावरसून केलं आईक आणि बाय बाय आणि चाललंय घराकडे. तर मंडळींनो कसं वाटलं व्लॉग या कमेंट करून नक्की सांगा.